महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग, जिल्हा पुरवठा विभाग रायगड अलिबाग, तहसील कार्यालय अलिबाग आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने अलिबाग समुद्र किनारा आणि अलिबाग बस स्थानक या ठिकाणी पथनाट्यातून जनजागृती करण्यात आली. डिजिटल न्यायाद्वारे कार्यक्षम आणि जलद निपटारा या संकल्पनेअंतर्गत ग्राहकांना प्राप्त असणाऱ्या हक्कांचे, जसे की सुरक्षिततेचा हक्क, माहिती मिळवण्याचा हक्क, निवडीचा हक्क, तक्रार निवारणाचा हक्क, बाजू ऐकून घेतली जाण्याचा हक्क, ग्राहक शिक्षणाचा हक्क इत्यादीचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी ग्राहकांनी शासनाला सहाय्य करण्याबाबत जबाबदाऱ्या आणि कर्तव्ये, माल खरेदी करताना किंमत आणि गुणवत्ता तपासून घेणं, तक्रार निवारणीसाठी योग्य ठिकाणी दाद मागणं, स्वतःची फसवणूक होऊ नये म्हणून शक्यतो काळजी घेणं इत्यादी बाबत ग्राहकांमध्ये जागरूकता येणं आवश्यक असल्याने त्याप्रकारे त्या प्रकारचे संदेश आणि माहिती प्रसिद्धी माध्यमांद्वारे ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं प्रयोजन असल्याने त्यानिमित्ताने जिल्हा पुरवठा कार्यालय रायगड अलिबाग, सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन पेण आणि सहाय्यक नियंत्रक वैधमापनशास्त्र विभाग अलिबाग यांच्यामार्फत पथनाट्य तसंच ग्राहक जनजागृतीच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग रायगड अलिबागचे न्यायमूर्ती माननीय श्री विजय जाधव, जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी श्रीमती दीपाली ब्राह्मणकर, तहसील कार्यालय अलिबाग पुरवठा निरीक्षण अधिकारी श्री हर्षल देशमुख, प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तथा राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी भारत सरकार श्रीमती तपस्वी नंदकुमार गोंधळी आणि सहकारी, जिल्हाधिकारी कार्यालय रायगड अलिबाग आणि तहसील कार्यालय अलिबाग येथील पुरवठा शाखेतील कर्मचारी तसंच सहाय्यक आयुक्त अन्न औषध प्रशासन पेण आणि सहाय्यक नियंत्रक वैधमापन विभाग या कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी, प्रिझम संस्थेचे कलाकार प्रतीक कोळी, सुचित जावरे, विनोद नाईक, प्रणाली तळेगावकर, निक्की बेंडे, वेदिका लाडगे, सेजल काठे, गौतमी दांडेकर आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.